ही बघा, ही अशी केली मी मॅगी, लहान मुलं आवडीने खाते. ही आता कढई ठेवली मी, वरती त्यात पाणी एक वाटी, चिमटभर मीठ टाकते ह्यात. हे आता पाणी उकळलंय, यात मॅगी टाकून घेऊया. मिनटं ह्या पाण्यात उकळून घेऊया. झाले आता दोन मिनटं झाले. मोठ्या गॅसवर मी दोन मिनटं मॅगी त्यात टाकून उकळून घेतली. गॅस बंद करूया आता. गाळून घेऊया. आता चाळणीत असं गाळून घेऊया. गार पाणी ओतूया. मॅगी चिकटणार नाही. गार पाणी ओतून घेऊया. गार पाणी ओतून झालंय, थोडंसं तेल ओतूया त्याच्यावरनं. तेल ओतलं की मॅगी चिकटणार नाही. गॅसवर कढई मी तापाला ठेवली. दोन माप तेल ओतते ह्यात. तेल तापलंय, त्यात मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतड करते, थोडंसं जिरे टाकून घेऊया. टाकूया थोडा कांदा, थोडासा लाल रंग येतो जरा ह्याला परतून घेऊया. त्यात टाकूया आता शिमला मिरची, त्यात टाकूया थोडंसं टमाटर, थोडंसं वाटाणा व कढीपत्ता, टाकूया थोडीशी कोथिंबीर, त्यात टाकूया थोडीशी हळद, त्यात मॅगी टाकून घेतली, असं परतून घेऊया जरा. थोडीशी हळद, दोन पुड्या maggi masala होता त्याच्यावर टाकून घेऊया. मी मॅगी उकडून घेताना टाकलं होतं थोडंसं मीठ, आता एकदम चिमटभर टाकते, कारण त्या मसाल्यामध्ये थोडं असतं मीठ, त्यामुळे खरट होईल मॅगी. तुम्ही सुद्धा त्याची काळजी घ्या. मी थोडी टाकते कोथिंबीर.
हे बघा, ही अशी केली मी मॅगी, लहान मुलं आवडीने खाते. मी केली, तुम्ही करून बघा.